कसं आहे सर, आपला जो सिडको बस स्टॉप आहे शाळा कॉलेजच्या इथून आम्ही पूरा सर्वे केला. जेवढे आपले बस स्टॉप आहेत त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. मी तुम्हाला सगळे फोटो पण दाखवतो. ह्या लेवलला झालेली आहे ना, सिडको रोडला लोक रस्त्यावरती उभे राहतात बस पकडायला, की ज्याच्यावरती हेवी ट्रॅफिक आहे संध्याकाळची, पण ॲब्सोल्युटली तिथे एकही बस स्टॉप नाही आहे. क्रांतीनगरच्या बस स्टॉपची दुरावस्था एवढी खराब आहे की लाज वाटेल आपल्याला की हा आपल्या परिवहनचा बस स्टॉप आहे का म्हणायला. तिकडचा आहे, मनोरपाडा आहे, सिव्हिल आंबा पण गेलेली आहे. आता अशा प्रकार आहे ना की नावाला बस स्टॉप आहे, पुरा गंजलेला आहे, बसायला जागा नाही, गळतंय खाली, लोक कचऱ्याचे ढीग आहे. या सगळ्याचे जातीने मी स्वतः फिरलो, त्याचे फोटो काढले. आता दाद मागायची कोणाची हा प्रश्न आहे. आमचं म्हणणं काही नाही आहे, आमचं म्हणणं एवढं आहे की रस्त्यावर उभे राहतात, येता जाताना दोन्ही बाजूनी गाड्या आहेत, ट्रॅफिक संध्याकाळची हेवी आहे, वयस्कर बायका आहेत, वयस्कर वृद्ध लोक आहेत, ते आपली घरं बनवलेली आहेत, काही फेरीवाले तिथे अतिक्रमण केलेलं आहे. तर ह्या सगळ्याकडे कोणी बघायचं, कोणी दाद मागायचं, हा यक्ष प्रश्न नागरिकांनी आमच्याकडे एवढी दुरावस्था. मी तुम्हाला काही फोटो फक्त दाखवतो, तुम्हाला त्याची आयडिया येईल की आम्हाला काय सांगायचं आहे. याला बस स्टॉप म्हणायचा का बघा, याला काय म्हणायचं?
गजा गजा पुढे नको जाऊ.
हा म्हणजे हा बस स्टॉप आहे, राहतं घर आहे, नक्की काय आहे? हां, मी तुम्हाला दाखवतो. हा बस स्टॉप बघा, कोण याचा उपभोग घेणार? बॅनर कोणा जाऊ दे, याची दुरावस्था काय आहे बघा. एक बस स्टॉप आहे, तुम्हाला मी दाखवतो. कचऱ्याचं मंदिर आहे, इथे लोक बस पकडतात, ते कुठे पकडायची, कुठे उभं राहायचं, साधा थांबा सुद्धा नाही आहे. मग कोणी मुतारीजवळ उभं राहतं, कोणी बाजूला उभं राहतं, हा प्रकार आहे. आता हा बघा, हा रमाबाई चौकामधला कचऱ्याचा ढीग बघा, कोण याच्यामध्ये सामना लक्ष घाला याच्यामध्ये. आणि मला तुम्हाला विनंती करा, आता हा बस स्टॉप आहे, इथे हा TMTचा, याच्यामध्ये कुठे लोक बसतात बघा ना.
चेअरवर हात नको ठेवू.
काय आहे की ठाणे परिवहन सेवा ज्या प्रकारे ठाण्यामध्ये कार्यरत आहे त्याची दुरावस्था आज आपण सगळे बघतोय. मध्यंतरी ठाण्यातल्या सगळ्या नागरिकांनी, म्हणजे ठाणे शहरात जर आपण फिरलात तर ठाणे शहरामध्ये परिवहन सेवेचे जेवढे बस स्टॉप आहेत त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की या प्रकारे लाज वाटते की या परिवहन सेवेचा एक वेळ ठाणेकरांना अभिमान होता. आज काही ठिकाणी तर बस स्टॉप गायब झालेले आहेत. आज ज्या टायमाला व्यवस्थापकीय बेहरे साहेब यांना जर निवेदन दिलं तर त्यांनीसुद्धा मान्य केले की जवळजवळ 150 एक बस स्टॉप आमचे गायब झालेले आहेत.
आता बस स्टॉप गायब झाल्यानंतर, पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यानंतर परिवहननी पहिली तातडीची उपाययोजना करायला पाहिजे होती. आज तुम्ही सिडकोपासून तर पूर्ण आम्ही सर्वे केला, सिडको असेल, रमाबाई चौक असेल, क्रांतीनगर असेल, पोस्ट ऑफिस असेल, जांभळी नाका असेल, शिवाजी मैदान असेल, मनोरपाडा असेल, उतळसर असेल, आंबेडकर रोड असेल, या ठिकाणची बस स्टॉपची जी दुरावस्था झालेली आहे, नागरिकांनी त्याचा त्यांना अजिबात लाभ घेता येत नाही. काही बस स्टॉपमध्ये गंजलेले आहेत, गळतायत, लोकांना बसायला जागा नाही, काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. मी तुम्हाला एक फोटो दाखवतो, हा कुठला बस स्टॉप आहे की ज्याच्यावरती लोकांनी कपडे वाळत घातलेले आहेत. या बस स्टॉपचा नागरिकांनी कसा लाभ घ्यायचा, कसं उभं राहायचं? आज सिडको रोड जो कांती म्हणजे किसन लक्ष्मण कोळी मार्ग आहे, या ठिकाणचा बस स्टॉपच गायब झालेला आहे. ज्या ठिकाणी हेवी ट्रॅफिक आहे, NMMTच्या बस आहेत, TMTच्या बसेस आहेत, रिक्षा आहेत, तिथे लोकांना उभं राहायला जागा नाही. वयोवृद्ध लोक उभी रस्त्यावरती राहतात, तर तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. आज बेहरे साहेबांनी असं सांगितलं की हे BOTवर दिलं होतं, मग कॉन्ट्रॅक्टरनी आमच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल केलेला आहे, आम्ही त्याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या सगळ्या गडबडीमध्ये सर्वसामान्य नागरिक की ज्याला या बसचा लाभ मिळावा, स्टॉपचा लाभ मिळावा, तो याच्यात भरडला जातोय. आज ते म्हणाले निधी नाही आहे, मग एवढा पगार, इन्कम एवढा आहे, खर्च एवढा होतोय. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की साहेब तुम्ही हा दौरा करा, अन्यथा खरंच जर परिवहनकडे पैसे नसतील तर परिवहनचे जेवढे स्टॉप आहेत ज्याची दुरावस्था झालेली आहे तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सन्माननीय शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रत्येक कार्यकर्ता स्टॉपवरती भीक मागो आंदोलन करेल, तो निधी जमा करेल आणि तो निधी परिवहन व्यवस्थापनाला देईल, जेणेकरून हे बस स्टॉप सगळे सुस्थितीत व्हावेत, त्याची डागडुजी व्हावी आणि खऱ्या अर्थाने लोकांना त्या बस स्टॉपचा लाभ घेता यावा.
दिघे साहेबांचं स्वप्न असलं.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाण्यामध्ये खूप स्वप्न होती. हा त्यांचाच स्वप्नातला एक भाग होता परिवहन सेवा. ज्या टायमाला परिवहन सेवा सुरू झाली तेव्हा दिघे साहेबांचं स्वप्न साकार झालं होतं, बाळासाहेबांना अभिमान वाटत होता आणि ठाणेकरांना अभिमान वाटत होता. आज दिघे साहेबांच्या पश्चामध्ये परिवहन सेवेची जी काय दुरावस्था झालेली आहे किंवा परिवहन सेवाच डबघाईस गेलेली आहे, हे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचे अश्रू ढाळत असतील. दिघे साहेब जिकडनं कुठनं बघत असतील तर त्यांना वाईट वाटत असेल. आम्ही फक्त या अनुषंगाने दिघे साहेबांची जाहीर माफी मागतो की तुमच्या पक्षामध्ये परिवहन सेवा अबाधित ठेवता आली नाही. त्याचा आता छोटासा प्रयत्न आम्ही करू आणि निधी उभा करून परिवहन सेवेला तो सुपूर्द करण्याचा आमचा प्रयत्न असेल.